नमस्कार मित्रांनो, Scholar चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अण्णाभाऊ साठे यांच्यावर अतिशय सोपा निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव वालुबाई तर वडिलांचे नाव भाऊराव होते. जातीभेद व गरिबीमुळे अण्णाभाऊंना शालेय शिक्षण घेता आले नाही. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. अण्णाभाऊंनी पस्तीस कादंबऱ्या, एकोणीस कथासंग्रह, चौदा लोकनाट्य आणि एकोणीस पोवाडे रचले आहेत.
त्यांनी या सर्वांच्या माध्यमातून आपले विचार गरीब जनतेपर्यंत पोहोचवले. यातील फकीरा ही कादंबरी अतिशय लोकप्रिय झाली. या कादंबरीला एकोणीसशे एकसष्टमध्ये महाराष्ट्र सरकारचा उत्कृष्ट कादंबरी पुरस्कार मिळाला. अण्णाभाऊंनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ आपल्या पोवाड्यांच्या मदतीने जनमानसात नेण्याचे महत्त्वाचे कार्य केले. अण्णाभाऊंचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.